जगदगुरू संतश्रेष्ठ तुकोबारायांची पालखी यवत या ठिकाणी मुक्कामी, स्वागतासाठी यवतनगरी सज्ज. पुणे. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज व चांगावटेश्वर पालखी सोहळ्याच्या मुक्कामासाठी यवतनगरी सज्ज झाली असून लाखो वारकऱ्यांना सोयीसुविधा देण्यासाठी यवत ग्रामपंचायत, पोलीस महावितरण, आरोग्य सेवा प्रशासनाने तयारी केली आहे. वारकऱ्यांना कसलीही कमतरता भासू नये यासाठी ग्रामपंचायतीने जय्यत तयारी केली आहे. भाविकांसाठी पालखी तळ परिसराची स्वच्छता करण्यात आली आहे. यंदा एकूण 1200 स्वच्छतागृह विविध ठिकाणी बसविले जाणार आहेत. वारकऱ्यांना आंघोळीसाठी विशेष 400 नळ बसवण्यात आले आहेत. पिण्याच्या पाणीचे टँकर भरण्याची व्यवस्था श्याम पवार, सोना कुदळे व रमेश बनसोडे यांच्या तीन विहिरींवर केली आहे. पालखी मार्ग आणि परिसरातील सर्व TCL टाकून शुद्धीकरण करण्यात येत आहे. जागोजागी कचराकुंड्या ठेवण्यात आल्या आहेत. यंदा पाऊस जास्त प्रमाणात पडत असल्याने 50,000 स्क्वेअर फूट मांडव जिल्हा परिषद शाळा यवत स्टेशन, जिल्हा परिषद शाळा इंदिरानगर या ठिकाणी केला आहे, अशी माहिती यवतचे सरपंच समीर दोरगे, उपसरपंच सुभाष यादव व ग्रामविकास अधिकारी बालाजी सरवदे यांनी दिली. तसेच यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी भाविकांना काही अडचणी असल्यास 112 या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन केले आहे. दौंड प्रतिनिधी संतोष नागवडे, दौंड.